डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय धम्म साधना केंद्र कामगार नगर रोड नागपूर या संस्थेच्या वतीनं गेल्या तेवीस मे पासून उद्या सव्वीस मे पर्यंत बुद्ध जयंतीच्या निमित्तानं एक महोत्सव आम्ही साजरा करत आहोत आणि तेवीस तारखेला उत्तम प्रतिसाद तिथल्या गावसाहेबांनी दिला के कॅन्डल मार्च महापरिश्राम पाठ हे कार्यक्रम का त्या दिवशी आयोजित करण्यात आले काल त्या विहाराला ज्या मान्यवरांनी देणग्या दिल्या आणि ज्यांनी विविध स्पर्धामध्ये भाग घेऊन प्रथम क्रमांक वगैरे मिळवला अशा सगळ्या मान्यवरांचा सत्कार त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम इथे सादर करण्यात आला इथल्या सांस्कृतिक सुद्धा कार्यक्रमात अतिशयपणे आपल्या कला सादर केल्या सुगम संगीताचा कार्यक्रम बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे आणि उद्या ह्या परिसरातील म्हणजे कामगार नगर सुवर्णनगर कपिल नगर आणि दीपक नगर ह्या सगळ्या परिसरातून तिथे भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आहोत एकूणच या संस्थेच्या वतीनं मागासवर्गीय समाजातील विद्यार्थ्यांच्या आणि कलावंतांच्या उत्कर्षासाठी आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं आमच्या म्हणणं आहे तिथे आम्ही जुडो कराण्याचे वर्ग सुरू केलेले आहेत त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांच्या कोचिंगचे सुद्धा वर्ग सुरू केलेले आहेत त्याचप्रमाणे व्यक्तित्व विकासाच्याही दृष्टीनं आम्ही इथे योजना सुरू केलेल्या आहेत इथे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या सुविधा आम्ही तिथे दिलेल्या आहेत आणि वाचनालय अतिशय समृद्ध वाचनालय आम्ही इथे उभं करतो बाबासाहेब आंबेडकर भगवान बुद्ध आणि ज्याला आपण कम्पॅरेटिव्ह रिलिजन करतो किंवा ज्याला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृत ज्ञानाचा सुरुवात ग्रंथांची आवश्यकता असते ते ग्रंथ सुद्धा आम्ही इथे उपलब्ध करून दिलेले आहे त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर भारतीय समाज आणि लोकशाही त्याच्या महत्त्वाच्या गरज असते आमच्या विहारामधून आम्ही उपलब्ध करून देत आहोत त्यामुळे त्या परिसरातल्या ज्या लोकांना आजपर्यंत अशा सुविधा उपलब्ध नव्हत्या आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना अभ्यासकांना या सुविधा उपलब्ध होती अशा अजून विशेषांचं सांगायचं म्हणजे या परिसरातले जे कवी लेखक कलावंत चित्रकार वगैरे जे आहेत त्यांच्याही स्पर्धा आणि त्यांचे कार्यक्रम आयोजित करण्याचा आमचा आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही पाहून तिथे सुरू आहे एकूणच या सगळ्या परिसरातील सगळ्या उपासना उपास भक्तांचा अभ्यासांचा आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य मिळत असत आणि आम्हाला खात्री आहे की काही परिसरातल्या मार्गेवर रूप आहेत ते त्यांना पंतप्रधान आम्हाला मदत करतील नागपुरातील काही प्रतिष्ठित मंडळी आहे ती सुद्धा त्या बिहाराकडे आकर्षित झालेली आहे आणि त्यांच्याही काय योजना आहेत त्या योजना सुद्धा आम्ही कार्यान्वित करण्याचा तिथे प्रयत्न करतो मी अनिल कोकांडले कामरानगरच्या निवासी आहे आणि कुठे काम करण्याच्या निवासी आहे हे तर आम्ही मग त्याच्यानं प्रयत्न करून हा बुद्धाराम धम्म साधना केंद्र आणि बाबासाहेब वाचनालय सुरू झालेला आहे याच्यामध्ये बहुत मोठा सपोर्ट आमचे जे आम इकडे आमदार आहेत मंत्री जे नितीनराव साहेब आहे आम्हाला बहुत मोठा सपोर्ट दिलेला आहे त्यांच्यामुळे आज धम्म साधना केंद्राने हे वाचनालय सुरू झालेलं आहे तर आम्ही हे आज पहिल्यांदा म्हणजे पहिला वर्ष आहे जे आम्ही बुद्धाचा प्रोग्राम केलेला आहे चौदा एप्रिलचा प्रोग्राम केलेला आहे हा ओपन झाल्यामुळे असे आम्ही हर वर्षी असा प्रोग्राम हर वर्षी करू हे आमचे शुभेच्छा माझे नाव आशिष देवेंद्र कांबळे सर्वप्रथम तर बुद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना समस्त परिवार सकट आणि सर्व सर्व नागरिकांना बुद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आणि साधना केंद्र यातर्फे जो भीमिकेचा कार्यक्रम होता आजच्या त्यामुळे सर्व जे नागरिक होते त्यामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण निर्माण झालं आहे आणि त्यानंतर भोजन भोजनदानाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये पण सर्वात उत, उत्तेज उत आहे आणि नागरिकांमध्ये सर्वात जास्त प्रमाणात उत्साह आहे आणि एवढी मोठी लायब्ररी बनवण्यामध्ये मध्ये नितीना साहेबांच्या जे आपलं काय म्हणतात त्याला प्रोविजन आला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय धम्म दंब, साधना केंद्र यांच्याकडून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि भगवान गौतम बुद्ध जयंती निमित्त हा जो कार्यक्रम गायनाचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे त्यांना माझ्याकडून आणि माझ्या संस्थेकडून बहुद्देशीय सोननगर विकास समितीतर्फे मी यांच्या खूप मनापासून हार्दिक अभिनंदन करतो माझं नाव विश्राम देडचे कामगारनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचणार आहे धम्म साधना केंद्र ही सुरुवात आहे बुद्धविहाराची या निमित्तानं आम्ही जो सदन संगीतचा कार्यक्रम आम्ही इतर कार्यक्रम जे आयोजित करण्यात आले यासाठी आम्ही सर्व बौद्ध उपासक आणि समस्त नागरिकांना शुभेच्छा संगीता प्रमोद रामते के मी विहाराची उपाध्यक्ष आहे बुद्ध जयंतीचा कार्यक्रम खूप साजऱ्या प्रकारे आम्ही इथे साजरा करीत आहोत सगळे सहकार्य देत आहेत इथे खूप छान प्रकारे होऊन राहणार आमचा कार्यक्रम बुद्ध जयंतीचा